पावस निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं कोकणातलं एक सुंदर गाव व या गावामध्ये आहे स्वरूपानंद स्वामींचा मठ. आमचं हे दर्शन घडणं म्हणजे साक्षात स्वामींचीच इच्छा.
मंडळी, आता आपण निघालो आहोत ratnagiri तून कशेळेकडे. आता कशेळेतून एक तास दाखवतोय, एक अप्रॉक्सिमेट एक अडतीस किलोमीटर दाखवत होतं ratnagiri मधून. तर आता आपण जाणार आहोत कशेळी देवघळी बीच. आता आपण संध्याकाळ जाईपर्यंत तर रात्रच होईल, तर कदाचित आपल्याला सकाळी कशेळीचा जो देवघळी बीच आहे तो पाहता येईल.
कशेळीच्या आधी आपल्याला लागतं पावस हे गाव व त्या पावस गावामध्ये आहे श्री स्वामी स्वरूपानंदांचा मठ. त्यामुळे आता आम्ही तिथे जात आहोत. आपल्या कोकण सिरीजचे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
किती छान आहेत बघा कोकणातली गावं. आपण इथे रणपार आहे ना, माझ्या मित्राचं गाव आहे तो. कोकणातले बघा रस्ते बघा, काय बोलतात रस्त्यांना, आकाश रस्ता, या रस्त्याने प्रवास करत राहावा.
काय बोलतो? आंब्याची पण आहेत.
हा बागायत, बागायत सगळं डोंगर आंब्याचं डोंगर आंब्याचं झाड. आता पावसमध्ये जातो आपण, पावसमध्ये शिरलोय. इथे स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर आपण कुठे इथे पावसमध्ये, इथून आतमध्ये पावस जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावरून आपण आता डावीकडे वळलोय.
कोकणातील ratnagiri जिल्ह्यातील पावस हे गाव ratnagiri शहरापासून बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर हे पावस गाव आहे व इथला मुख्य धंदा हा आंबे व्यवसाय आहे. त्यामुळे संपूर्ण प्रवासभर आम्हाला रस्त्याच्या दुतर्फा आंब्यांच्या वाड्या पाहायला मिळत होत्या. स्वामी स्वरूपानंदांच्या वास्तव्याने पुनीत झालेला हा संपूर्ण परिसर, रस्त्यामध्ये असलेली लहान मोठी मंदिरसुद्धा या जागेचं वैभव खुलवतात. जग कितीही बदलले तरी कोकणात आल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला आपला जो सांस्कृतिक वारसा आहे तो इथे किती जपला जातो, किती छान प्रकारे त्या गोष्टींची जपणूक केली जाते. आमच्या कोकण सिरीजमध्ये आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही अचंबित झालो, कारण की प्रत्येक ठिकाणी त्या गोष्टीचं एक वेगळेपण होतं, त्या जागेचं एक वेगळेपण होतं. श्री रामचंद्र विष्णू गोडबोले तथा स्वामी स्वरूपानंद यांचा जन्म मार्गशीर्ष कृष्ण द्वादशी दिनांक पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी पावस येथे झाला. स्वामी स्वरूपानंद हे श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या परंपरेतील सत्पुरुष पुणे येथील श्री गणेशनाथ बाबा वैद्य यांचे अनुग्रहित होते. त्यांच्यावर राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी यांची सुद्धा कृपा होती.
मध्ये मध्ये एक दोन स्पॉट असे मला आहेत की जिथे आम्ही पावलं थांबता तिथे जातो. आणि हे अशातलंच एक ठिकाण आहे की परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस. आणि आम्हाला ना निघालो तेव्हापासून बऱ्याच जणांना तुम्ही पावसला जा, पावसला, पावसला का जा, ते आम्हाला आता कळतंय. कारण इथे आल्याच्या नंतर जे समाधी मंदिर आहे मला दर्शन घ्यायचं आहे आणि ते योगायोगाने आम्हाला घडून आले, म्हणून आम्ही चाललोय आता समाधी मंदिराचं दर्शन घ्यायला. आणि तुम्हाला पण दाखवतो ते मंदिर काय आहे ते.
स्वामी स्वरूपानंदांच्या दीर्घ निवासामुळे पावस हे गाव एक आध्यात्मिक ठिकाण बनले आहे.
आपण आलो आहोत इथे स्वामी स्वरूपानंद स्वामी समाधी मंदिरामध्ये आणि इथून आता आपण पुढे जात आहोत समाधी मंदिराकडे. मंदिराच्या प्रांगणामध्ये आपल्याला बरेच असे श्लोक लिहिलेले आहेत आणि मंदिराच्या मंदिरात होणाऱ्या उत्सवांबद्दल माहिती दिलेली आहे. इथे पाहू शकता इथे.
अनुग्रहानंतर स्वामींनी संपूर्ण ज्ञानेश्वरी स्वहस्ते लिहून गुरूंना अर्पण केली. संस्कृत गीतेतील मूळ सातशे श्लोकांवर ज्ञानेश्वरांनी प्राकृतमध्ये नऊ हजार ओव्यांची ज्ञानेश्वरी लिहिली आणि स्वामींनी सोपेपणाने वीस हजार ओव्यांमध्ये अभंग ज्ञानेश्वरी लिहिली. मंडळी, हे आहे समाधी मंदिर आणि इथे आल्याच्या नंतर एक वेगळीच अनुभूती येते. आम्हाला घडलेलं हे अचानक दर्शन खूप सुखावून गेलं. मंदिराच्या शेजारीच आपण जे पाहताय ते स्वामींचं जन्मगृह आहे व इथे स्वामींचा जन्म झाला, इथे त्यांचा बराच काळ लोटला. त्याचबरोबर इथे त्यांच्या आठवणीतल्या बऱ्याच काही गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
हा आश्रमाच्या मागचा परिसर आहे आणि ते पुढे धर्मशाळा आहे आणि खूप असं छान असं इथे त्यांनी मेंटेन केलेलं आहे आणि निसर्गरम्य आहे. आजूबाजूला पूर्ण बघा झाडच झाड आहेत सगळी.
मंडळी, आपण समोर जे पाहताय ते आहे पावसमधील स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या समाधी मंदिराजवळील भक्तनिवास व हे भक्तनिवास संपूर्ण भाविकांसाठी निशुल्क आहे. येथे राहण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाहीत. तर मंडळी, आपल्याला आध्यात्मिक अनुभूती घ्यायची असेल तर या मठाला नक्की भेट द्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटू आपण पुढच्या भागात.